सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोड पाहणार आहोत सरकारी कर्मचारी मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचारी तीन महत्त्वाचे निर्णय. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट पाहणार. चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शनसह तीन महत्त्वपूर्ण निर्णय दिनांक पंचवीस ऑगस्ट चोवीस रोजी झालेल्या राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना, राज्य शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये राज्य कर्मचारी निवृत्तीनंतर शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतकी निवृत्ती वेतन व त्यावरील डी वाढ, त्याचबरोबर निवृत्त वेतनाच्या सात टक्के इतकी कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील डी वाढ मिळणार आहे. सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना एन पी एस धारक कर्मचाऱ्यांना दिनांक एक मार्च चोवीस पासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एन पी एस योजना लागू असलेल्यापैकी जे सेवानिवृत्त झाले आहे अशांना दिनांक एकोणतीस फेब्रुवारी चोवीस पर्यंतच्या कालावधीत सदर पेन्शन प्रणाली अंतर्गत वार्षिकीमधील लाभ लागू करण्यात येणार आहे. सदर निवृत्त वेतन धारकांना देखील सदर निवृत्त वेतन व एन पी एस योजनेचा विकल्प द्यावा लागणार आहे. सदर योजनेअंतर्गत त्यांच्या संचित निधीमधून प्राप्त झालेल्या साठ टक्के इतकी रक्कम परताव्याची रक्कम ही शासनाकडे भरणा करणे अनिवार्य असणार आहे. सदरचा निर्णय हा राज्यातील मान्यताप्राप्त अनुदानित शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असणारी अनुदानित अशासकीय महाविद्यालये व कृषी विद्यापीठेमधील कर्मचारी जे एन पी एस प्रणालीचे सभासद आहे व सर्व अटीची पूर्तता करीत आहे अशा कर्मचाऱ्यांना संदर्भात योग्य त्या फेरफारासह सदरचा निर्णय हा जिल्हा परिषदेमधील कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. राज्यातील शासकीय कर्मचारी बदली तीस ऑगस्ट पर्यंत राज्यातील शासकीय कर्मचारी बदली हा तीस ऑगस्ट चोवीस पर्यंत करण्याचा सदर निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. ज्याकरता शासकीय कर्मचारी बदलीची विनिमय व शासकीय कर्तव्य पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध नियम पाच मध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. गटप्रवर्तकाच्या मानधनात वाढ. राज्यातील आरोग्य विभाग अंतर्गत कार्यरत गटप्रवर्तकाच्या मानधनामध्ये चार हजार रुपयाची वाढ करण्यात आली आहे. गटप्रवर्तकांना क्षेत्रीय भेटी तसेच आशावरील पर्यवेक्षकाच्या दृष्टीने दौरे करावे लागतात. यामुळे गटप्रवर्तकाच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. धन्यवाद.